माझ्या पूर्वजांनी काहीतरी सत्कार्य केलं होतं, गुरुचं कार्य केलं होतं, म्हणून मी आज इथे बसलेली आहे. तर एक नाही, दोन नाही, सप्तऋषी आहे आणि एका ऋषीचे आपण वंशज आहोत. मग हे 15 दिवस का? त्यात पहिले कोण येतात ना, आपले आई वडील आणि सासू सासरे. डोळे बंद ठेवायचे, पितृपक्ष चालू आहे. पितृ म्हणजे काय की आपले पूर्वज, ज्यांच्यामुळे माझा हा रंग आहे, रूप आहे, गुण आहे आणि दोष आहे. मी जरा उंचीने कमी, हा कुठेतरी माझी पूर्वज उंचीने कमी होते म्हणून माझी उंची कमी आहे, पण माझा आवाज चांगला आहे, माझ्याकडे आध्यात्मिक प्रगती करायचे गुण आहे. माझ्या पूर्वजांनी काहीतरी सत्कार्य केलं होतं, गुरुचं कार्य केलं होतं, म्हणून मी आज इथे बसलेली आहे. हे 15 दिवस त्या पूर्वजांचे आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे दिवस आहे की त्यांच्या रक्तामुळे फक्त एक नाही, दोन नाही, सप्तऋषी आहे आणि एका ऋषीचे आपण वंशज आहोत. हजारो करोडो लोक आपल्या वंशात होते, त्यांच्यामुळे त्यांचा मुलगा, त्यांच्यामुळे त्यांचा मुलगा, मुलगी, मुलगा, मुलगी, आणि आज आपण तयार झालोय. त्यांनी विचार केला असता की मला मुलाला, बाळाला जन्मच द्यायचा नाही, तर आज आपलं अस्तित्व नष्ट झालं असतं. तर आज त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. आज ही संपन्नता, माझ्या मनावर खोटं बोलायचं नाहीये, इतरांबद्दल वाईट विचार करायचा नाहीये, मला आरतीला यायचंय, मला ध्यान करायचंय, हा संस्कार तुमचा आहे का? तर नाही, माझ्या पूर्वजांनी चांगले बी लावलं होतं आणि ते उगवलं आहे. मग हे 15 दिवस का? तर त्यांना thank you, मराठीमध्ये कृतज्ञता, तुमच्यामुळे मी आहे, तुमचे अनंत उपकार माझ्यावर आहे, हे जेव्हा मनापासून म्हणणार आहे तर ते श्राद्ध होणार आहे. श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे ते श्राद्ध आहे. त्या पितरांची ह्या 15 दिवसात आठवण काढायची आहे. मग त्यात पहिले कोण येतात ना, आपले आई वडील आणि सासू सासरे. इथं स्पेशली स्त्रिया आहे म्हणून सांगते की आज जो आपला नवरा असतो तो त्याच्या आईने पोटात 9 महिने आणि जन्मानंतर 25 वर्ष वाढवलेला असतो आणि सहज आपल्याला देऊन टाकलेला असतो. किती मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ती सासू सासरे, आई वडील आपल्याला आठवत आहेत तेवढे, आजी आजोबा आणि मिस्टरांचे आजी आजोबा, असा आपला परिवार आहे. त्यात एखाद्याची कोणाची तरुण बहीण भाऊ, एखादी आत्या गेली असेल तर त्यांची पण आठवण काढायची आहे. डोळे बंद ठेवायची आहे, ते सगळे समोर बसलेले असा विचार करायचा आहे. स्पेशली गेलेल्या व्यक्ती, त्यात आई वडील असतील तर त्यांना थोडं बाजूला ठेवा, पण कृतज्ञता तर त्यांची पण व्यक्त करायची आहे. त्यात माझे एखादे शिक्षक आहे, आमच्या गावातला एखादा सैनिक आहे, एखादा पोलीस होता, करोनामध्ये एखादे डॉक्टर होते, एखादी नर्स होती माझ्या परिचयातले, कदाचित परिचयातले नसतील ते डॉक्टर नर्स, पण त्यांच्यासाठी एक खुर्ची ठेवा. मोठे मोठे गुरु आपल्या धर्मामध्ये होऊन गेले. साने गुरुजी आहे, रामकृष्ण परमहंस, विवेकानंद, त्या गुरूंसाठी एक खुर्ची ठेवा. माझी एखादी मैत्रीण असेल की जी आज नाहीये पण तिने मला स्वामींचा मार्ग दाखवला होता, तिने कुठेतरी एक शब्द मला सांगून गेली होती, पण आज त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. असे ओळखीचे सगळे एका मोठ्या हॉलमध्ये बसलो आहोत आपण. विचार करा खोपोलीचाच, कारण तिथे गुरु आहेत, गुरूंच्या समोर हे बसले म्हणजे कुठलाही त्रास पण होणार नाहीये. खोपोलीचा सभा मंडप आपण बघितलेला आहे, तिथं सगळे आसनावर हे बसले आहेत. लाईनीने मी प्रत्येकाच्या पायावर फुलं घालत आहे आणि नमस्कार करत आहे आणि प्रत्येकासमोर उभं राहून कृतज्ञता व्यक्त करत आहे. Thank you English शब्द होतो, पण आपल्या मराठीमध्ये डोळ्यातले पाण्यांच्या भावना सुद्धा खूप मोठ्या असतात की तुम्ही होती आजी, तू होती म्हणून आज मी दिसते आहे. तुझंच रंगरूप घेऊन आले, तुझेच गुण, तू जे चांगलं कार्य केलं होतं ते घेऊन आली. बघा ना, आपल्या पूर्वजांनी पोल्युशन केलं नाही, गायी सांभाळल्या, म्हणून आज आपलं चांगलं आरोग्य मिळतंय. आज आपण काय करतोय, प्लास्टिकच्या पिशव्या वापरतोय, कचरा करतोय. जेव्हा आपले नातू पंतू आपली आठवण काढतील तर ते काय म्हणतील, नाही माझ्या पूर्वजांनी चांगलं कार्य नाही केलंय, त्यांनी प्लास्टिक वापरून ह्या पृथ्वीला खराब केलंय, गटर तयार केलंय, मी पाण्याचा वापर कसा करते. जैविक शेती माझ्या आजी आजोबांनी केली होती, त्यामुळे मला चांगलं अन्नधान्य त्या काळात मिळायचं. सगळ्यांप्रती आपले आई वडील शेतकरी नसतील पण एक खुर्ची त्या शेतकऱ्याला पण द्या की ज्याच्या हाताचं मी अन्नधान्य खाते आहे. एक दाना तो लावतोय, 4 महिने ते पिकतंय, एक दाना पिकवायला त्याला किती कष्ट. असा सैनिक आणि शेतकरी, जय जवान जय किसान हे भारताचं ब्रीद वाक्य आहे. अशा सगळ्यांना ज्यांच्याबद्दल मला कृतज्ञता वाटते, माझ्या शाळेतल्या एखाद्या शिक्षिका होते, एखादे शिक्षक असतील की ज्यांनी माझ्यावर कळत नकळत हा संस्कार केला, माझ्या बाजूच्या कोणी काकू असतील की त्यांनी मला पूर्वी असं नव्हतं की फक्त आईलाच रिस्पेक्ट द्यायचे, आपल्या बाजूच्या चाळीतले काकू, मावशी, आत्या की तेही खूप संस्कार करून द्यायचे. हे माझ्या आयुष्यातले शिल्पकार आहे की ज्यांनी आज मी बसली कुठे, कदाचित तुम्हाला कल्पना नसेल पण आपण किती केवढेसे लोक आहोत, ही महाराजांनी निवडलेले आहे. तिथं जत्रा नाहीये, तर ही जे घडवलं आहे महाराजांनी, जे मला निवडलं आहे, ते मला ह्या सगळ्यांनी माझ्या आयुष्यातलं 0 ते 5 वर्ष आठवा. एखादी मावशी होती सांभाळायला, एखादी आत्या, एखादी आजी. 5वी ते 10वी माझ्या काही मैत्रिणी, मित्र, वर्गातले टीचर, आजूबाजूचे कोणी, वर्गातले शिक्षक. 11 ते 15 या वर्ष वयामध्ये माझ्या आयुष्यात नवीन आलेल्या मैत्रिणी होत्या, त्यांनी काही गोष्टी सांगितल्या मला की जी आयुष्यभर मी गाठ बांधून ठेवली. 15 ते 20 वर्ष अगदी अवघड वय होतं माझं, पण त्यात माझ्या आईने मला सांभाळलं, चांगले संस्कार केले. थोडी 20 वर्षाची होत नाही तर नवीन घरात आली, तिथं माझी सासू होती, आजी सासू होती, मिस्टर सासरे होते, ह्या लोकांनी मला सांभाळ. 20 वर्षाची मुलगी किती अल्लड असेल, सहज चुकत होती, पण त्यांनी सांभाळून घेतलं. 20 ते 25 वर्ष नवीन बाळांची चाहूल लागली होती. त्या बाळांना thank you म्हणा की तुमच्यामुळे मला आई म्हणून काय असतं हे जगता आलं. 25 ते 30 वर्ष, 30 ते 35 वर्ष, 35 ते 40, आपल्या वयाप्रमाणे विचार करायचा आहे. पुन्हा 0 ते 5 वर्षावर यायचंय. ह्या वयात मी कोणाला त्रास दिला होता, हर्ट केलं असेल, त्यांची माफी मागते. 5 ते 10 वर्षामध्ये जर माझ्याकडनं कोणाला त्रास झाला असेल, एखाद्या प्राण्याला, कुत्र्याला काठी मारली असेल, कोणाला त्रास, माझ्या हातून एखादा प्राणी मेला असेल, काही चुकून झालं असेल, आई वडिलांना, आजूबाजूच्यांना त्रास दिला असेल, माफी. 11 ते 15 वर्षात आठवायचे झरझर झरझर, 5वी 6वी 7वी 8वीत होती मी, माझ्याकडनं कुणाला त्रास झाला असेल, माफी माफी माफी. 15 ते 20 वर्ष माफी माफी माफी. 21 ते 25 वर्ष आता मला कळलं की माहेरी होती, आईच्या प्रेमात होती तेव्हा किती लाडात होती, किती त्रास देत होती तिला. आज जेव्हा मी परक्या घरी आली तेव्हा कळतंय, त्या आईची किंमत कळते. 21 ते 25 वर्ष तिला माफी मागायची. वडिलांनी, त्या वडिलांसाठी, माझ्यासाठी वडिलांनी किती कष्ट घेतले, तो भाऊ, ती बहीण, ज्यांच्याशी आपण सहज भांडायचो. 25 ते 30 वर्ष आपल्या आयुष्यातले आठवायचे, thank you म्हणायचं आणि सॉरी म्हणायचंय. यात किती पाखरं उडून गेले, वाटलं नव्हतं की एखादं पाखरू, एखादी व्यक्ती माझ्या बरोबर आहे ना, अचानक बातमी येते की शी is no more, असं काहीतरी न्यूज येते, आपल्या आयुष्यातली ती जागा रिकामी होते. त्यांना नमस्कार करायचे. आजी आजोबा आपल्या बरेचशा लोकांचे गेले असतील, त्यांना thank you म्हणायचे, सॉरी म्हणायचे. तेव्हा कळलं नव्हतं, पण आज ते गेल्यावर कळतंय की डोक्यावर जर छत्र हरवल्यावर काय होतं. त्यामुळे गेलेल्या व्यक्तींना सगळ्यांना नमस्कार, त्यांच्या पायावर फुलंच अर्पण करायची आहे आणि नमस्कार आणि thank you. आणि कळत न कळत मुद्दाम मी तेवढी वाईट नाहीये, माझ्याकडनं काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा, माफ करा, माफ करा.